नमस्कार मित्रांनो, पाहूयात Ashok ma ma मालिकेतील कलाकारांचे खरे नाव, वय आणि मानधन. पात्राचं नाव आहे अशोक माजगावकर. खरं नाव आहे अशोक सराफ. वय आहे सत्याहत्तर वर्ष. अशोक सराफ हे एका एपिसोडसाठी अंदाजे सव्वीस हजार रुपये चार्ज करतात. पात्राचं नाव आहे भैरवी. खरं नाव आहे रसिका वाखरकर. वय आहे एकोणतीस वर्ष. रसिका एका एपिसोडसाठी वीस हजार रुपये अंदाजे मानधन घेते. पात्राचं नाव आहे संयमी. खरं नाव आहे शुभवी गुप्ते. वय आहे अठरा वर्ष. शुभवी एका एपिसोडसाठी अंदाजे सोळा हजार रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे पल्लवी. खरं नाव आहे चैत्राली गुप्ते. वय आहे चाळीस वर्ष. चैत्राली एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे अमित. खरं नाव आहे आशिष कुलकर्णी. आशिष यांचं वय आहे अडतीस वर्ष. ते एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये चार्ज करतात. पात्राचं नाव आहे इरा. खरं नाव आहे निया पवार. निया हिचं वय आहे दहा वर्ष. निया ही अंदाजे एका एपिसोडसाठी दहा हजार रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे ईशान. खरं नाव आहे स्वराज पवार. वय आहे दहा वर्ष. स्वराज हा एका एपिसोडसाठी अंदाजे दहा हजार रुपये चार्ज करतो.